नमस्कार, मी अँकर अपर्णा. आपण पाहतायत Online Maharashtra. पाहुयात Mahatvachya batamya. मोदीजींनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. या शपथविधी सोहळ्याचं थेट प्रक्षेपण बार्शीतील भाजप कार्यालय येथे दाखवण्यात आला. तर बार्शीचे विद्यमान आमदार राजेंद्र राऊत यांच्या वतीने मिठाई वाटप करण्यात आली.
नरेंद्र दामोदर दास मोदी ईश्वर की शपथ लेता हूं कि जो विषय संघ के प्रधानमंत्री के रूप में मेरे विचार के लिए।
हा आनंदोत्सव या ठिकाणी एकमेकांना आपण लाडू भरवून.
अंतरावली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे. यांना पाठिंबा देण्यासाठी बार्शीमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
त्याला ते आरक्षण दिलं जातं. जर मराठा समाज जर ओबीसी मध्ये.